अजूनही पॅरेंट्सचे, स्टुडंटचे डाऊट्स आहेत की गेल्या वर्षीचे कट ऑफ कसे पाहायचे, रजिस्ट्रेशन कसं करायचं, स्क्रुटिनी म्हणजे काय, स्क्रुटिनी सेंटर कुठे आहेत, ती लिस्ट जी आहे ती कशी पाहायची. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते क्लिअर करणार आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला संपूर्णपणे माहिती मिळेल की कशा रीतीने आपण इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी MHT CET through apply करू शकतो, रजिस्टर करू शकतो, कोणकोणते कॉलेज आहेत, कोणकोणत्या कॉलेजेसमध्ये कोणकोणत्या ब्रांचेस आहेत, कोणकोणत्या कॉलेजेसमध्ये कोणकोणत्या ब्रांचेससाठी किती सीट्स आहेत, गेल्या वर्षी किती कट ऑफ लागलेले, गेल्या वर्षी किती सीट्स होत्या, या वर्षीचा तो डेटा यायचा आहे, म्हणजे या वर्षीचा कॉलेज वाईज इंटेक कॅपॅसिटी अजून यायची आहे. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. नमस्कार, मी Salunkhe sir, Salunkhe sir केमिस्ट्रीमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज माझ्या मागे, मी रेग्युलर व्हिडिओमध्ये माझ्या मागे जो वेब पेज ओपन असायचं ते Salunkhe Sir केमिस्ट्रीचं असायचं. मी पहिल्यांदा तुम्हाला बेसिकपासून सांगणार आहे की कशा रीतीने तुम्ही सर्व माहिती जी आहे ती ऑनलाईन मिळवू शकता. तुमच्याकडे मोबाईल असेल, लॅपटॉप असेल, PC असेल, काही असेल, टॅबलेट असेल, कोणत्याही ब्राउझरमध्ये जायचं आहे. या ब्राउझरमध्ये गेलात तर या ब्राउझरमध्ये आपल्याला जी महत्त्वाची वेबसाईट आहे ती आहे mahacet.org. मी तुम्हाला बेसिकपासून सांगत आहे, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. ओके, मी ब्राउझरमध्ये गेलो आणि mahacet.org ही वेबसाईट टाकली, mahacet.org. ठीक आहे, मग इथे ती वेबसाईट ओपन झाली, cetcell.mahacet.org. या वेबसाईटमध्ये आपण जायचं आहे CAP, centralise admission process. इथे जाऊन 2025-26 या वेबसाईटवर जायचं आहे. तर ही वेबसाईट ओपन करायची आहे. मी open link in new tab, नवीन टॅबमध्ये ओपन केलेली आहे. पहा, ही नवीन वेबसाईट ओपन झाली. त्यानंतर इथे टेक्निकल एज्युकेशनचा कॉलम येईल डाव्या बाजूला, पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस, MBA, MMS वगैरे हे दिलेले आहेत. पोस्ट ग्रॅज्युएट, आपण 12वी पास झालेलो आहे, MHT CET दिलेली आहे. तर अंडर ग्रॅज्युएट कोर्सेस BE BTech मध्ये यायचं आहे. पहा इथे हे न्यू फ्लॅश होत आहे ना, हे पहा, हे फ्लॅश होत आहे म्हणजे BE BTechचे ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. मग ह्याच्यावर मी काय करेन, Open link in a new tab. Me new टॅबमध्ये ओपन करेन. पहा, ही तिसरं वेब पेज ओपन झालेलं आहे. ही ती वेबसाईट आहे. ती वेबसाईट आहे fe2025.mahacet.org. Okay, ह्या वेबसाईटवर यायचं आहे. पहा, पुन्हा एकदा कोणती वेबसाईट? mahacet.org. त्याच्यामध्ये CAP 2025-2026 मध्ये गेलो, ही वेबसाईट आली. या वेबसाईटमध्ये खाली गेलो, इथे लेफ्ट साईडला डाव्या बाजूला इथे आपण under graduate courses BE BTech मध्ये आलो, त्याच्यावर क्लिक केलं, दुसरं वेब पेज ओपन झालं. ठीक आहे. आता हे जे वेब पेज आहे याच्यामध्ये डाव्या बाजूला लॉग इन लिंक्स आहेत, होम आहे, RO or institute or SC log in हे आपल्यासाठी नाही आहे. ठीक आहे. इम्पॉर्टंट लिंक्समध्ये scrutiny centre list, rules and brochure, म्हणजे हे जे ब्राउशर आहे हे ब्राउशर म्हणजे माहिती पुस्तिका, या वर्षी engineering admission प्रोसेसची माहिती पुस्तिका तिथे त्यांनी दिलेली आहे. तर ही जर माहिती पुस्तिका आपल्याला ओपन करायची असेल, ती डायरेक्ट ओपन होते. अरे वेट, मी ओपन इन, ओके, ही पहा, ही ती माहिती पुस्तिका. ठीक आहे. आता हे याच्यावर व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पहा. त्या व्हिडिओचा टायटल आहे रजिस्ट्रेशन करण्या अगोदर व्हिडिओ 1 आणि व्हिडिओ 2 हे दोन्ही व्हिडिओ पाहायचे आहेत तुम्हाला. ठीक आहे. या वेबसाईटवर आपण आलेलो आहे. तर इथे home, important dates, notification, news, downloads, contact असं दिलेलं आहे. ठीक आहे. आणि इथे पहा, इथे click here for entire schedule. इथून पुढे जे काही ज्या ज्या तारखेला ज्या ज्या गोष्टी होणार आहेत, रजिस्ट्रेशन होणार आहे, सबमिशन होणार आहे, ग्रीव्हियन्सेस रेज केले जाणार आहेत. ओके. त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार आहे, फायनल मेरिट लिस्ट येणार आहे. हे सर्वचं टाइम टेबल इथे आहे. Click here. मग मी हे सुद्धा ओपन न्यू टॅब मध्ये गेलो तर मला इथे पहा, इथे गेल्यानंतर सर्व काही टाइम टेबल, किती तारखेला रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे, 28 तारखेला जूनला. ओके, हे रजिस्ट्रेशन म्हणजेच परवा हे रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहे. लास्ट डेट किती दिलेली आहे, 8 जुलै. झूम इन करून दाखवतो, पहा हे खूप महत्वाचं आहे. 8 July 2025 up to 5 PM.
ओके, त्यानंतर काय आहे? Document verification and confirmation of application form. हे किती तारखेपासून? आजपासून सुरू झालं, 30 तारखेपासून सुरू झालं. ते किती तारखेपर्यंत चालू राहणार आहे? 9 जुलै 2025 पर्यंत चालू राहणार आहे. ठीक आहे, झूमिंग केलेलं आहे, झूम आउट होत नाही. ओके, ठीक आहे. नाही, हेच ते वेब पेज. ठीक आहे, हे ते वेब पेज आहे. ठीक आहे, हे आहे ब्राउझर. या ब्राउझर वर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो पहा. दोन व्हिडिओज आहेत रिलेटेड. त्यानंतर इथे स्क्रुटिनी सेंटर लिस्ट दिलेली आहे. ही स्क्रुटिनी सेंटर लिस्ट पहा. स्क्रुटिनी सेंटर लिस्टवर आजच मी व्हिडिओ बनवलेला, तो अपलोड केलेला आहे. या चॅनलवर असलेले अगोदरचे व्हिडिओ तुम्ही पाहिले पाहिजेत. तर इथे स्क्रुटिनी सेंटर लिस्ट दिलेली आहे. ही स्क्रुटिनी सेंटर लिस्ट मध्ये मी आज या अगोदरच्याच व्हिडिओमध्ये सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. मुंबईतले आहात, नवी मुंबईतले आहात, ठाण्यातले आहात, पुण्यातले आहात, सातारा, सांगली, कोल्हापूर, नाशिक, यवतमाळ, धुळे, जालना, नागपूर, अकोला, परभणी, लातूर, कोणत्याही जिल्ह्यातले असाल तरीही तुम्हाला या इथे सर्च करायचं आहे. आता मला एखादा जिल्हा सांगायचा असेल तर मी सोलापूर घेतो. ठीक आहे, सोलापूर. मग मी ह्या लिस्टमध्ये कंट्रोल एफ प्रेस करणार आणि टाईप करणार सोलापूर. मग सोलापूरमध्ये स्क्रुटिनी सेंटर कोणतं आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये इथे स्क्रुटिनी सेंटर आलं. पहा इथे KSGB Bharat Ratna Gandhi college, Indira Gandhi college of engineering, Kegaon. पहा, त्यानंतर हे आलं Walchand institute of technology, Solapur, Solapur Seth Solapur, Solapur Seth Walchand Hirachand Marg असं. मग हे तुम्ही सर्च करू शकता. जर तुम्ही लॅपटॉपवर नसाल तर तुमच्या हातात मोबाईल आहे, मोबाईलमध्ये सुद्धा एक टॅब येतोच की फाइंड इन पेज सर्च. मग त्या सर्चमध्ये, त्याच पेजमध्ये आपण शोधू शकतो की बाबा आपल्या जवळपास कोणतं FC centre आहे, ओके, किंवा स्क्रुटिनी सेंटर आहे. मग ही ती लिस्ट आहे संपूर्ण सर्व लिस्ट ऑफ स्क्रुटिनी सेंटर. आता स्क्रुटिनी सेंटर म्हणजे काय? तर स्क्रुटिनी सेंटर म्हणजे आपल्याकडे जी कागदपत्रे आहेत ती ओरिजिनल आहेत की नाहीत, काही मिसिंग तर नाही ना, हे कागदपत्र नसेल, ते कागदपत्र नसेल, तर स्क्रुटिनी सेंटर आपल्याला सांगतं की हे हे मिस्टेक्स आहेत किंवा बर्थ डेट असेल, नेमच्या स्पेलिंगमध्ये मिस्टेक असेल, तर स्क्रुटिनी सेंटर आपल्याला हेल्प करतं. ओके, स्क्रुटिनी सेंटरवर जाऊन सुद्धा आपण रजिस्ट्रेशन करू शकतो. आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे दोन प्रकारे होतं, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ठीक आहे, पुढे आता मला तुम्हाला दाखवायचं आहे की सर्व डेटा कुठे मिळतो. तर सर्व डेटा जो आहे गेल्या 3-4 वर्षांचा डेटा आहे कट ऑफचा. महाराष्ट्रातील जेवढे काही इंजिनिअरिंग कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजचा महाराष्ट्र लेवलचा कट ऑफ, ऑल इंडिया लेवलचा कट ऑफ तुम्हाला याच वेबसाईटवर मिळणार आहे. ती वेबसाईट आहे mahacet.org. Okay, इथे पहा, खाली जायचं आहे, इथे स्क्रोल करायचं आहे खाली. इथे काय येईल? न्यूज येईल, नोटिफिकेशन असेल, डाउनलोड्स असेल आणि इथे असेल सीट मॅट्रिक्स. सीट मॅट्रिक्सचा अर्थ आहे एका विशिष्ट कॉलेजमध्ये त्या विशिष्ट ब्रांचसाठी वेगवेगळ्या कॅटेगरीसाठी, ओपनसाठी, OBCसाठी, SC, ST, NT, VJ, PWD candidate असेल, डिफेन्स कॅटेगरीचे असतील, ऑर्फन असतील, EWS असेल, TFWS असेल, तर त्या कॅटेगरीसाठी सीट मॅट्रिक्समध्ये सीट्स किती आहेत, प्रत्येक कॅटेगरीसाठी सीट किती आहेत प्रत्येक कॉलेजच्या प्रत्येक ब्रांचसाठी, हे सर्व इथे आलेलं आहे. म्हणजे हे गेल्या वर्षीचं पहा, इथे गेल्या वर्षीचं 2024-25, गेल्या 3 वर्षाचा डेटा इथे दिलेला आहे. काय काय दिलेलं आहे यामध्ये? तर सीट मॅट्रिक्स दिलेला आहे, कॅप राऊंड 1 चे कट ऑफ दिलेले आहेत, कॅप राऊंड 2 चे कट ऑफ दिलेले आहेत, कॅप राऊंड 3 चे कट ऑफ दिलेले आहेत. ते दोन प्रकारचे कट ऑफ आहेत, एक आहे MH आणि एक आहे AI. MH cut off म्हणजे महाराष्ट्र लेवलचे आणि AI म्हणजे ऑल इंडिया लेवलचे. आता इथे महाराष्ट्र लेवलला MHT CET 2025 ही एक्झाम ग्राह्य धरली जाते आणि ऑल इंडिया लेवलला JEE Main, MHT CET, NEET exam ह्या ग्राह्य धरल्या जातात. ओके, मग आपण महाराष्ट्रातील असाल तर महाराष्ट्रात MHT CET through आपण अप्लाय करू शकतो. आपण जर CET पण दिलेली आहे, JEE Main पण दिलेली आहे, नीट पण दिलेली आहे, तर महाराष्ट्रात पण आपण एलिजिबल आहोत आणि AI मध्ये पण एलिजिबल आहोत. पण ज्या विद्यार्थ्यांनी JEE मेनच एक्झाम दिलेली आहे तर JEE main विद्यार्थी ऑल इंडिया थ्रू इथे कॅप राऊंडमध्ये भाग घेऊ शकतात. ओके, आता मी तुम्हाला एक फाईल ओपन करून दाखवेल. अगोदरच्या सर्व व्हिडिओजमध्ये हे मी करून दाखवलेलं आहे. पहा, मी काय करतोय, एक फाईल ओपन करतोय. तर इथे पहा, ही ती फाईल ओपन झाली आणि या फाईलमध्ये आता government college of engineering Amravati, तर या अमरावतीच्या कॉलेजमध्ये, गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये <clears throat> civil इंजिनिअरिंगसाठी government autonomous home university, home university म्हणजे त्या युनिव्हर्सिटीच्या विभागातील महाराष्ट्राचे युनिव्हर्सिटीनुसार विभाग आहेत. ओके, हे सर्व कुठे दिलेलं आहे? इन्फॉर्मेशन ब्राउझरमध्ये, या ब्राउझरमध्ये दिलेलं आहे. ही जी माहिती पुस्तिका आहे ही खूप महत्वाची आहे. ओके, ठीक आहे. आता इथे गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग अमरावतीचं इथे प्रत्येक कॅटेगरी वाईज कट ऑफ दिलेले आहेत. आता मला हे सिव्हिल इंजिनिअरिंगचं झालं तर सिव्हिल इंजिनिअरिंगच्या खालोखाल कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगचं दिलेलं आहे. आता मला एखादं विशिष्ट कॉलेज शोधायचं असेल, आता समजा मुंबईचं घेऊया, DJ Sanghvi. Okay, तर मला कंट्रोल एफ मी प्रेस केलं, सांगवी व्ही आहे का, आलं. ओके, मग त्याच्यावर गेलो मी. ठीक आहे, हे मुंबईचं कॉलेज आहे DJ Sanghvi. मग या कॉलेजमध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा कट ऑफ किती होता या कॅटेगरीसाठी, आता हे पाहायचे. अनएडेड आहे, ऑटोनॉमस आहे, लिंग्विस्टिक मायनॉरिटी आहे, म्हणजे भाषेनुसार, म्हणजे ज्यांची भाषा गुजराती आहे, लिंग्विस्टिक मायनॉरिटी गुजराती, ज्यांची भाषा गुजराती आहे त्यांना ते कॉलेज प्रेफरन्स देतं, म्हणजे 50% सीट्स त्यांच्यासाठी राखीव असतील त्या कॉलेजमध्ये. होम युनिव्हर्सिटी आहे, ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट. आता मला एखादं कॉलेज सर्च करायचं आहे, कोणतंही कॉलेज, महाराष्ट्रातलं कोणतंही कॉलेज. आता मला कॉलेज सर्च करायचं आहे, सपोज कोणतंही कॉलेज मी vidyalankar, मग मी सर्च केलं vidyalankar, पहा इथे आलं, इथे Vidyalankar, Vidyalankar Institute of Technology, Wadala, Mumbai. जर मला इथे सर्च करायचं आहे, इथे पहा, इथे सर्च करायचं आहे, सपोज आता कोणतं घेऊ, Walchand College of Engineering Sangli. मग मी इथे टाईप केलं walchand कॉलेज आणि एंटर केलं. ठीक आहे, आता इथे walchand college of engineering Sangli आलं. अशा रीतीने प्रत्येक कॉलेजचे कट ऑफ तुम्ही पाहू शकता 2024-25चे. ओके, म्हणजेच आणि ही एकच फाईल नाही आहे, ही एकच फाईल नाही, ही फाईल कशासाठी आहे इथे पहा. हा, ही फाईल, ही जी वेट, हा, ही जी फाईल आहे ही कॅप राऊंड 1 ची फाईल आहे. कॅप राऊंड 1 ची फाईल आहे, 1590 पेजेस आहेत त्याच्यामध्ये. आता जर आपण मेन वेबसाईटवर आलो आपल्या, या ही FE 2025 ची वेबसाईट आहे, तर इथे पहा 2024-25 मध्ये कॅप राऊंड 2 चे पण कट ऑफ आहेत, कॅप राऊंड 3 चे पण कट ऑफ आहेत.
ऑल इंडियाचा कॅप 1चा कट ऑफ आहे, ऑल इंडियाचा कॅप 2चा कट ऑफ आहे, ऑल इंडियाचा कॅप 3चा कट ऑफ आहे आणि जे डिप्लोमा वाले आहेत त्यांच्यासाठी कॅप 3 साठी कट ऑफ आहे. पहा, आणि हे कट ऑफ, सर्व कट ऑफ इथे दिलेले आहेत. आता हा कोणता होता? CAP round 1. हा कोणता होता? कॅप राऊंड, हे पहा, हा कोणता आहे? CAP round 2. त्याच्या पुढचा हा कट ऑफ कितीचा कोणता आहे? कॅप राऊंड 3चा कट ऑफ. असे महाराष्ट्र लेवलचे कॅप राऊंड गेल्या वर्षी 3 झालेले, CAP round 1, CAP round 1, CAP round 2, CAP round 3 cut off तुमच्याकडे आहेत. ओके, सीईटी सेलच्या वेबसाईटवर mahacet.org या वेबसाईटवर FE 2025 महत्वाचं आहे. मी पुन्हा एकदा, ओके, पुन्हा एकदा तुम्हाला इथे लिहून दाखवतो, हवं असेल तर. इथे पण दिलेलं आहे. ती वेबसाईट काय आहे? FE2025.mahacet.org ही ती वेबसाईट आहे की ज्या वेबसाईटवर आपल्याला हवी असलेली सर्व माहिती मिळते. आम्ही जेव्हा कॉलेज लिस्ट तयार करतो पर्सनल काउन्सिलिंगमध्ये, तेव्हा जी कॉलेज लिस्ट असते प्रेफरन्स फॉर्मसाठी ती कशी तयार करतो? ती लिस्ट तयार करतो आम्ही याच ज्या कट ऑफ लिस्ट आहेत, CAP 1, CAP 2, CAP 3, Maharashtra, all India, ह्याच लिस्टचा वापर करून आम्ही काय करतो, प्रेफरन्स फॉर्म तयार करतो आणि ते प्रेफरन्स फॉर्म जे आहेत ते स्टुडंट्स भरतात. प्रेफरन्स फॉर्म कसा करायचा, प्रेफरन्स फॉर्म कसे तयार करायचे किंवा कॉलेज लिस्ट कशी तयार करायची याच्यावर एक व्हिडिओ येणार आहे. मी तो व्हिडिओ म्हणजे मी प्रेफरन्स फॉर्म लिस्ट कशी तयार करतो त्याच्याविषयी थोडी माहिती देणार आहे तुम्हाला की तुम्ही सुद्धा तुमची प्रेफरन्स फॉर्म लिस्ट कशी तयार करू शकता स्वतःहून. ओके, खूप वेळ लागतो त्याच्यासाठी, खूप मेहनत लागते, पण तुम्ही स्वतःची लिस्ट स्वतः तयार करू शकता हे मी सांगू शकतो. ओके, कारण हे पेजेस चेक करा ना, पेजेस किती आहेत, पेजेस आहेत किती आहेत इथे 1393, 133, म्हणजे जवळपास 1400 पेजेस इथे आहेत. इथे पेजेस चेक करा, म्हणजे प्रत्येक वेट वेट इथे पहा, इथे पेजेस किती आहेत 1590, इथे पेजेस किती आहेत 1545, इथे पेजेस किती आहेत 1393.
जवळपास 1400-1500 पेजेस प्रत्येक फाईलमध्ये आहेत, प्रत्येक कॉलेजनुसार आहेत आणि प्रत्येक कॅप राऊंडनुसार आहेत, प्रत्येक ब्रांचनुसार आहेत. ओके, मला ही माहिती तुम्हाला द्यायची होती की काही जण अजूनही डाऊट आहेत त्यांच्या मनामध्ये की ही माहिती ॲक्च्युली कुठून मिळते, कशी ती माहिती मिळणार. तर ही सर्व माहिती मिळते आपल्या mahacet.orgच्या वेबसाईटवर. तुम्ही एकदा का महासीईटीच्या वेबसाईटवर आलात, त्यानंतर कुठे जायचं आहे, कॅपमध्ये 2025-26, बरोबर. मग पुढे या, पुढे आल्यानंतर कुठे यायचं आहे, खाली इथे अंडर ग्रॅज्युएट कोर्सेसमध्ये BE BTechवर क्लिक करायचं आहे, त्यानंतर पुढे याल असं. ओके, मी हा व्हिडिओ इथे थांबवतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा यूट्यूब चॅनल पोहोचवा. धन्यवाद.